अंबाजोगाई तालुक्यातील सनगाव या गावामध्ये ॲडव्होकेट अ, ज्ञानेश्वरी अंजान अ, यांच्यावर हल्ला झालेला आहे आणि तो नेमका कशामुळे झालेला आहे, नेमका गावकऱ्याच्या काय प्रतिक्रिया आहेत, नेमका तो हल्ला या ठिकाणी त्यांच्या घरगुती वादातून झालेला आहे का नेमकं काय कशातून झालेला आहे, हे सत्य परिस्थिती जाणण्यासाठी सध्या आपण या ठिकाणी अंबाजोगाई तालुक्यातील सनगाव या गावामध्ये आपण दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत काही महिला आहेत. अ, काकू, काय सांगायचं आहे या ठिकाणी ॲडव्होकेट ज्ञानेश्वरी अंजान यांच्यामध्ये वाद झालेला आहे, त्यांना मारहाण झालेली आहे, काय कारण आहे त्याचं?
आम्हाला पिठाच्या गिरणीची सोय नाही आहे. दळाय गेलं तर त्या पत्र्यावर हाण मार करते, दळण आम्हाला तीन तीन दिवस.
कोण करतंय तसं?
ती बाई करते ना, ज्ञानेश्वरी बाई.
कोणती बाई? कशा कशामुळं?
त्यांच्या घरचे दळण भेटत नाही तर गिरणीचा त्रास होतोय म्हणून शिनी आम्हाला तीन तीन दिवस पिठं नसतेत. मग रानातून येऊन आम्ही कव्हा दळणं आणायचे, कव्हा करायचे? दरवेळेस ह्या दळणाचा घाणा आम्हाला. आणि तिची गाडी जर आली तर आमच्या मुलाली आम्हाला साईड साध्या देत नाही वाटणी. वाटणी कुठे जर आली तर डायरेक्ट अंगावर येते.
दळण तर आम्हाला भेटतच नाही, दळणाचा तर विषयच नाही काही. पण आम्ही जेव्हा दुसऱ्या शेतामध्ये कामाला गेलोत, दहा बारा महिला आम्ही मागासवर्गीयाच्या कामाला गेलतो, तर रस्त्यातून आम्हाला शेतातून पडक रान असताना, पडक शेत होतं त्यांचं, तिथून आम्हाला कसलंही त्या महिलांनी येऊ दिलं नाही, येऊच दिलं नाही. शेवट आम्ही काट्या कुपाट्यातून रस्ता काढला, तिथून आलात. आणि मी काही दिवसापूर्वी तिथं ज्वारी काढायला गेलते, ज्वारीची बाजी ज्वारी त्यांनी काढून घेतली, पूर्ण ज्वारी काढून घेतली. जेव्हा खळं झालं तेव्हा आम्ही मागाय गेलो तर आमची ज्वारी बुडविली, ज्वारी तर दिलीच नाही त्या घराने.
माझं नाव सिंधू किसनराव अंजन. मी त्यांच्या थोडीच अंतरावर जवळ आहे, शेजारीच आहे मी ती. हमेशा त्यांच्या घरात भांडणंच असतात, ही तर सत्यच आहे. पण तिनं गावाला त्रास दिला ही बी खरं आहे. पण त्याच्यातून बी आणखी बघा, मी काकड्याला जात होते. आमचा काकडा तिनं एक वर्ष झालं बंद केला आहे, स्पीकर लावू दिलं नाही. चार वाजता अख्ख्या गावाला त्रास नाही, पण तिला त्रास होत होता. बरं होत असल, वकिली नाही म्हणून आम्ही बंद केलं स्पीकर, कसलं स्पीकर नाही कुठंच.
तिच्या तिच्या घराच्या घरात तिला मारहाण झालेली आहे. रोज मारहाण माझ्याकडे सारखी मारहाण चालती या. ते दुसरं नाव घराली या, ह्यानी मारलं त्यांनी मारलं, घरी वडिलांना मारले, वडिलांच मारले आणि कोणतं सुकून कोण गावात मारायला भांडणच नाही झालेली. हे मुद्दाम आहे. सरपंचाने तर दहा रुपये पाहिली दळण, गावात पाणी तीन रुपये जार, सगळी सुविधा दिली आहे, सगळ्या सुविधा आहेत. मग हे का ह्याच्यामागे दहा पाच माणसं चालतात, मग दहा पाच माणसं चालतात, मग ह्याला काय करायची? मेन म्हणून माणसं दहा पाच चाललेली आहेत, त्यांच्यावर केस करायची, पडते बाजूला आपशात, कोणचं काम होत नाही विकास. मग नाव घालायचं सगळ्याची, ह्यानं मारलं त्यानं मारलं त्यानं मारलं, काही म्हणायचं आपलं.
वकील ही आम्हाला इतका त्रास आहे आज ते दोन हजार तेरापासून दोन हजार तेरापासून मला त्रास आहे, माझ्या मुलाला त्रास आहे, माझ्या मालकाला त्रास आहे. माझ्या मालकाला दोन हज माझ्या मुला- मुलाची बारावी असताना इतकं मारलं, इतकं मारलं सर की ती हद्दीच्या बाहेर मारलं, तरी पण आम्ही आमच्या लेकराची बारावी असताना वड केलं नाही, लेकरांनी पण दाखविलं नाही. का तर माझ्या लेकराची बारावी होती. ह्या मुलीनं माझ्या लेकराचं शिक्षणसुद्धा होऊ दिलं नाही.
हां, वकिलनीनं शिक्षणसुद्धा होऊ दिलं नाही. कशामुळं मारलं? उगाचच वरला क शेतात पाणी देत असताना तू पाणी घ्यायचं नाही म्हणून, पाणी म्हणजे माझीच विहीर असताना पाणी घ्यायचं नाही म्हणून मारलं. मग जगायचं कसं आम्ही, सांगा तुम्ही? मग ही ज्ञानेश्वरी अंजान प्रत्येक गोष्टीवर आम आमच्यावर केस करते. मग ज्या वेळेस तिचा आजोबा आंबेजोगाईत वारले, आंबेजोगाईत वारले आणि केस करते माझ्या मुलावर. माझा मुलगा औरंगाबादहून सकाळी दहा वाजता आलाय, त्याला पाहुणे आलेत आणि हिचं म्हातारं मेलेलं आम्हाला माहीतसुद्धा नाही ज्ञानेश्वरी अंजानचं. आजोबा कधी वारले, काय वारले, आम्ही त्यांच्याकडे घराकडे बघतसुद्धा नाहीत. आणि माझ्या दोन्ही मुलावर केस केली, दोन्ही मुलं माझे फरार झाले त्यावेळेस आणि ही केस खोटी निघाली.
त्यांनी प्रत्येकावर गावामधील एक पण असा माणूस ठेवला नाही की त्याच्यावर खोट्या केस केलेल्या असतील. आता एक एक्झाम्पल द्यायचं झालं तर तर माझ्या आजोबांना दोन अटॅक येऊन गेलेले आहेत, अँजिओप्लास्टी झालेली सर्जरी त्यांची. आणि माझं घर गिरणीसमोरच आहे, भोंग्याचा कसलाच त्रास नाही आहे, गिरणीचा आवाजाचा पण कसलाही त्रास नाही आहे. तर आता आम्ही सगळे हे त्यांचे खोटे जे एकोणीसशे ब्याण्णवपासून दोन हजार पंचवीसपर्यंत ज्यांनी जे आता सगळे खोट्या केसेस केलेल्या आहेत त्यांचं सगळं डॉक्युमेंटेशन आम्ही रेडी करणार आहोत आज. आणि उद्या आम्ही सगळे जे ॲडिशनल एस पी ऑफिस अंबाजोगाईचं असेल, कलेक्टर ऑफिस असेल, एस पी ऑफिस, सगळ्यांना ह्यांचा पाठपुरा करणार आहोत. आणि ह्या जर त्यांनी खोट्या केस मागे जर नाही घेतल्या आम्ही तर डा डायरेक्ट आम्ही मोर्चा करणार आहोत हे.
ज्योती अर्जुन अंजान, ज्ञानेश्वरी अंजान हिचा पूर्ण गावाला त्रास आहे. ती सहज जरी तिच्या दारातून जरी माणसं गेले तरी पण ती कुठल्या पण केसेस टाकते. तिच्याकडं नजर जरी कुणी टाकली तरी पण ती बेकार बेकार केसेस टाकते. कारण रस्त्याने जरी चाललं तरी तिला कुणाचाच विचार नाही. सरपंचावर अन्याय अन्याय करते. नंतर ती वकिलकीचा गैरफायदा घेते.
त्या ज्ञानेश्वरी वकील मॅडमकडून आम्हाला असा एवढा त्रास आहे की भयानक त्रास आहे. काहीच कारण नसताना पण ती आमच्या मुलांवर केसेस करते. एवढे बेकार मला ते काही जमत नाही सांगायला, असे टाकते ती कलमं आणि एवढं दहशत करते. त्याच्यामुळं आम्ही तिला प्रतिकारच करत नाही कुठल्या गोष्टीचा. का तर नको बाबा ती आपल्यावर केस टाकते, आपल्या मुलांवर केस टाकते, म्हणून आम्ही भीतो तिला. तिनं चार बुकं शिकली, चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे, पण तिनं चांगल्यासाठी उपयोगाला आणत नाही. तिनं अगदी सगळं म्हणजे वाईट गोष्टीचंच उपयोगाला आणते ती. कोण काय बोललं, कोण काय म्हणलं की लगेच त्याच्यावर कलम टाकणे, एवढं तिनं काम करते सारखं. माझे दीर आंबे खायला गेले शेतात चार मित्र घेऊन, स्वतःची आमराई, स्वतःचं आंब्याचं झाड आणि काय पाडाचे आंबे खायला. ते म्हणे माझंच आहे, माझा हिस्सा आहे त्याच्यामध्ये, तू कशामुळं आलास मित्र घेऊन इथं आंबे खायला? आणि बेदम मारलं माझ्या दिराला, बेशुद्ध केलं. अगदी नववी दहावीचा दीर होता माझा तेव्हा. सगळे ते मुलंसुद्धा नेलेले सोबत, ते पळून आले घरी. घरी पळून येऊन सासऱ्यांना माझ्या बसले होते सासरे पोथी वाचत, आणि महाराज महाराज उठा, तुमचा विजय मेला, आज काही था राहत नाही तो. अरे बाबा काय झालं म्हणून पळाले माझे सासरे.
त्यांना उचलून आणलं, पोलीस पाटलांच्या घरी नेलं, तर पुन्हा घरी आणलं तेव्हा हातापाया पडले माझ्या सासऱ्यांच्या की आता इथून पुढं आम्ही म्हणजे काय करत नाही तुम्हाला, तुम्ही काय केस वगैरे करायला जाऊ नका. तर त्यांनी काय केलं, स्वतः आम्हाला म्हणजे ठेवलं तसंच, नको म्हटले माझे सासरे बी, नको कशाला करायचे, जाऊ द्या, थोडे धार्मिक होते ना माझे सासरे, म्हणून नको म्हणले, राहू द्या, त्या रस्त्याला नको जायचं आपण. पण त्यांनी काय केलं, परत संध्याकाळी जाऊन तो त्यां त्यांचा एक माणूस जाऊन ॲडमिट झाला आणि स्वतः दगड मारून घेतला, रक्ताभंबळ झाला आणि ॲडमिट होऊन सिव्हिल केस आमच्या मुलांवर केली. आणि अगदी माझे मोठे दीर अक्ष अक्ष ॲक्सिडेंटनं मरून अक्षरशः एवढं गाव पांढरं होतं त्यावेळेला, ॲक्सिडेंट म्हणजे पहिलाच होता, एवढा हळहळ करत होतं की लहान लेकरूसुद्धा हळहळ करत होतं त्या धीरासाठी. आणि ह्यांनी अगदी दोन महिन्याच्या आत माझे चार माणसं पुन्हा कष्टळी काढली, पंधरा दिवस कष्टळी काढली बीडला. अजून जर ते रेकॉर्ड तुम्ही काढलं तर निघेल पण येसू बोडगावला.
एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवची गोष्ट आहे. कुपन उधार त्यानं घेऊन गेला होता, आमच्या वडिलाकडं कुपन होतं. ते कुपनचे पैसे मागायला मी घरी गेलो असताना मला मारहाण केली त्यांनी, कशाचे पैसे मागवतोस म्हणून, आणि मलाच मारून माझ्यावरच केस केली. आणि ती केस अशी केली, दवाखान्यात जाऊन बेडवर खाली चैन आतरली त्यानं, सायकलची चैन पाठीला अशी रुतविली आणि ती चैननं मारलं आहे, अशी केस माझ्यावर केली. केस करताना माझी एकट्यावर नाही केली, आमचे चुलते, लहाना भाऊ आणि एक पुण्याला आमचा भाऊ, अशी चौघा जणांवर केस केली. आम्हाला पाच वर्ष कोर्टाच्या चक चकरा मारावं लागल्या. म्हणजे पैसे आमचेच घेतले, कुपनचे पैसे मागा गेल्यानंतर मलाच धामधूम करून माझ्याच अंगावर येऊन माझ्यावर तसली उलटी केस केली. हे अशी त्याची म वागण्याची प्रवृत्ती तिच्या वडिलाची, श्रीधर गंगाधर अंजन, ती असा माणूस क्रूर आहे. त्यानं स्वतःच्या वडील मयत झाल्याच्या नंतर त्याला मेलेल्या मड्यावर फोकानं मारून खोटी केस दुसऱ्या लोकांवर केली, दहा जणांवर. ती खोटी ठरली पुन्हा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आल्याच्या नंतर.
रामकृष्ण हरी. आम्ही भजन बाया मिळून भजनं करताव. पिकर नाही काही नाही. शासनानं येऊन तपासाव की किती पिकर आहेत मंदिरावर. मी स्वतः भजन करते. असे आरोप करून शिनी, खोटे आरोप करून शिनी गावाला त्रास द्यायचा नाही.
या मुलीचा म्हणजेच ज्ञानेश्वरी श्रीधर अंजान यांचा गावाला इतका त्रास आहे की छोटं जरी लेकरांना तुम्ही विचारलं की ही व्यक्ती कशी आहे, तर तुम्हाला ती व्यक्तीसुद्धा सांगेल, लहान लेकरापासून ते मोठ्या लेकरांपर्यंत, की या व्यक्तीच्या नादाला लागू नका, नाहीतर ती आपल्यावर केस करते. म्हणजे एखाद्या मुलांनासुद्धा मोठे लोक म्हणतात किंवा त्यांच्या नादाला लागू नका, ते लगेच केस करतात. त्याच्यामुळे त्यांच्या नादाला कुणीही लागत नाही. आता अक्षरशः आपल्या मा म्हणजे माझ्या वडिलांच्या शेतात आता माझ्या नावावर जमीन आहे, तर त्या शेतामध्ये मी विहीर खांदायला चालू केली. वडिलांनी वा विहीर खांदायला चालू केली तर डायरेक्ट येऊन त्यांनी अडवली, त्यांना धमक्या दिल्या त्या समोरच्या माणसाला की बाबा ती क्षेत्र आमचंच आहे सगळं, हे सगळं पूर्ण आमचंच आहे क्षेत्र. आणि तिथं येऊन त्यांनी ते मशीनवाल्याला धमक्या देऊन त्याला माघारी लावलं.
क काल एक आमच्या गावात असाच प्रकार घडला आहे की ह्या महिलेला मारहाण झाली, हे झालं, हे असं क दहा व्यक्तीवर खोटा आरोप झालेला आहे. असेच क त्या दहा व्यक्तीत एक दोन व्यक्तीवर ह्या महिलेने, हे जे वकील महिला आहे का, ह्या महिलेने दोन व्यक्तीवर विनयभंगाचा आरोप केलेला आहे. असे ह्याच्या पाठीमागं बी खूप आरोप झालते. आपले इसोबडगाव पोलीस स्टेशनचे P S I Sopan Shirsat साहेब ह्यांच्यावर सुद्धा असाच विनयभंगाचा खोटा आरोप केलेला आहे ह्या महिलेने. आणि ते आरोप सध्या आता त्याचे डॉक्युमेंट्स आहेत. तिने पोलिसांनासुद्धा असं सोडलेलं नाही किंवा पोलिसावर कसे आरोप करावे असं तिनं वाटलं नाही. हिनं पी एस आय असताना ती पी एस आय साहेब तपासाला किंवा अशा खोट्या गुन्ह्यात आले की या पी एस आयने सुद्धा माझा विनयभंग केला असा आरोप ह्या महिलेने केलेला आहे. तसाच आज प्रकार आज ह्या दहा व्यक्तीवर मारहाण केली किंवा विनयभंगाचा असा आरोप केलेला आहे. हे गुन्हा म्हणजे खोटा म्हणजे खोटा.
तीस वर्ष झालं वारून. त्यावेळेसपासून हे सारखं त्रास देतात मला. सा जमिनीबद्दल. घर तर माझं बांधूच दिलं नाही त्यांनी. एवढं तीन चार चार लाख खर्च करून ती घर तसंच आम्ही सोडून दिलं. म्हणजे सगळ्यांनी, माझ्या दिरांनी सगळ्यांनी बांधले, पण त्यांनी नाही मला बांधू दिलं. मग ती कसं तरी मी भाड्यानं राहिले. नंतर आता बांधायला घातलं तर तिथं पण माझं घर आवड अडवलं त्यांनी. असं माझं सगळा छळ चालू आहे त्यांचा. आणि त्यांचं रेकॉर्ड बघा तुम्ही वीस वर्षापासूनचं. त्यांनी सारखं धमक्या देते, केस करीन केस करीन असंच बोलती सारखी. त्याच्यामुळं आम्हाला भीती वाटते ना तिची. मग ते असा त्रास द्यायला लागली सारखं. आता तीस वर्ष झालं मालकांना जाऊन, छोटे छोटे मुलं, माझ्याजवळ कोणी नसते, मुलगा माझा पुण्याला असतो. आणि ही असा त्रास देतात मला सारखं. शेतामध्ये गडी लावलं तर त्याला हात तोडीन पाय तोडीन असं म्हणतो सारखं. आणि ती बाई तर सारखी केसच करीन म्हणती, मजुराला माझ्या रानात येऊ देत नाही, असा त्रास देती.